तुम्ही मग आता ही ट्रॅफिक किती दिवसांनी चालू करणार?
ही आता तरी एक महिना तरी लागेल.
नाही, एक नाही चालणार तसं आता.
नाही, आपण आताची जी छोटी ट्रॅफिक आहे ना.
छोटी नाही, मोठी ट्रॅफिक आम्हाला 10 दिवसाच्या आता आम्हाला चालू करायची आहे.
बसेस.
नाही चालू केली तर तुम्हाला ते परिणाम भोगावे लागतील.
नाही, थोडा काय असतं ते रिप्लेसमेंट जेव्हा करतो ना आपण त्याला कॉन्क्रीटला लागतो, त्यामुळे
तुम्ही इतके दिवस काय झोपा काढल्या का? म्हणजे काय विषय? आम्ही पण करतो ना ते, असं नका करा ना.
10 दिवस
चुकीची माहिती देऊ नका तुम्ही.
सर्व गोष्टी
तुम्ही एक दीड महिन्यापासून काय तुम्हाला वास्तविक किती दिवसाची, मग ते चेक करावं लागेल आम्हाला.
नाही, काय
असं चुकीची माहिती देऊ नका तुम्ही. महत्वाचा विषय घ्या तुम्ही. एक महिना दीड महिना काय झोपा काढल्या काय? किती तरी काम आहे ते.
वेगवेगळ्या गोष्टी.
हा, वेगवेगळ्या माहिती नाही द्यायची.
साहेब, आटे रेस्ट हाऊस होतो ताराबाद रस्ता निघत एवढं एवढं खड्ड्याची.
ती चुकीची माहिती आम्हाला 10 दिवसात
मला एक सांगा साहेब, तुम्ही MSIDC काम पाहता.
नाही नाही या जो दीड महिना सांगता आमना छोटला रोड काय बनेल शेतस. म्हणजे याची जबाबदारी म्हणजे बनाट देती का नंतर?
मला कंट्रोल किती सांगा तुम्ही.
नाही, काय एक सांगतो.
कंट्रोल काय? तुम्ही याचं मला उदाहरण द्या, त्याच्यावर कंट्रोल काय ठेवता तुम्ही?
कॉन्ट्रॅक्टर एक वेगळा येतोय.
मेन कॉन्ट्रॅक्टर कोण आहे मग?
मग त्यांनी तर वाट लावली नाही.
मेन कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
मग तुम्ही का सहन केलं बुवा त्याला?
या रस्त्याचा चौथा नवरा आहे.
पहिल्यांदा मला एक सांगा, आम्ही 2 वर्ष हे भोगलं की अक्षरशः पूर्ण ताराबाद खोदून ठेवलं होतं.
क्रॅक गेले रस्त्याला आता.
2 वर्ष आम्ही ते भोगलं, पुन्हा आता हे पुलाचं भोगतोय.
काही वेळ आहे सर.
हा? तुम्ही आता ऐकून घ्या, तुम्ही आता एक सांगा, ठीक आहे, या पुलाचं तो होणारच, तुम्हाला ते करावंच लागणार 10 दिवसात, तुम्हाला हे पण सांगतो. परंतु तुम्ही कोणत्या अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं की त्या ठिकाणी पायदानी चालणारा जो गट्टू बसवला आहे ते उपटताय, तुम्ही काय पाहिलं? कुठली क्वालिटी आहे त्या कामाची? काय कामाची काय क्वालिटी आहे? मग तुम्ही जबाबदारी शासनाने तुम्हाला ठेवलं ना त्या ठिकाणी जबाबदारीने, तुम्ही काय लक्ष दिलं?
हे कमी पडताय साहेब, तुम्ही कमी पडताय कुठतरी.
तुम्ही आता नाही, कमी पडलेलं आहे ना, म्हणून तर हा प्रकार झाला.
थोडंसं ऍक्सेप्ट करायचं का?
या लोकांना एवढी माजुरी येण्याचं कारणच काय बुवा असं?
क्वालिटी नाही साहेब.
हे काही आपले काही नोकर, आपण त्यांचे नोकर आहोत का?
आता त्याला सांगा, त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा, हा रस्ता रिपेअर करा म्हणा. तो पूर्ण
ही मॅडम येऊन गेल्या काल, त्यांना पण डिस्कशन केलं कॉन्ट्रॅक्टर.
ते बाकीचं जाऊ द्या मला, हे लवकरात लवकर येऊ द्या.
2 दिवसात करून द्या तो रस्ता.
10 नाही, ते बाकीचं नाही, मला 10 दिवसात ते
2 दिवसात तो रस्ता.